दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून एक ऑक्टोबर स्वच्छता ही सेवा हा उपक्रम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबविण्याचे संपूर्ण देशाला आवाहन केले होते. नेर शहरात स्वच्छता ही सेवा अभियानाला गुरुवारी सकाळी दहा वाजता शिवाजीनगरातील उद्यानाची साफसफाई करून सुरुवात करण्यात आली. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता ही सेवा अभियान राबविण्याचे व त्याच माध्यमातून त्यांना स्वच्छांजली अर्पण करण्याचे केंद्र व राज्य शासनाचे निर्देश प्राप्त झाले होते. त्यानुसार हे अभियान राबविण्यात आले. गणेशोत्सवाची दोन दिवसाची मिरवणूक शांतपणे पार पाडण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांसह होमगार्ड यांनी अथक परिश्रम घेऊन पार पाडल्यामुळे नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार बाळासाहेब नाईक यांच्यासह होमगार्ड कर्मचाऱ्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाचे नेर तालुका अध्यक्ष अनिल राठोड, पुरुषोत्तम लाहोटी, राजेंद्र निकोटे, प्रीतम गावंडे, आशिष खोडे, आकाश राऊत, दिलेश्वर मोहल्ले, वीना खोडवे, शिवानी गोगलिया, संतोष देशमुख, दिनेश पांगारकर, राजेंद्र देऊळकर, चंदू कुचेकर व अन्य भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीतर्फे आमचा पोलिसांचा जो सत्कार करण्यात आला, यामध्ये गणेश उत्सव हा शांततेत पार पडला. यामध्ये अ, सर्व नागरिकांनी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व पत्रकार संघटनांनी, शांतता कमिटी सदस्यांनी आणि विशेष पोलीस अधिकारी, पोलीस पाटील आणि आमच्या अ, सर्व लोकांनी मदत केल्यामुळं अ, हा कार्यक्रम जो आहे लोकांच्या सहभागातून यशस्वीरित्या पार पडला. आणि भारतीय जनता पार्टीने आमचा इथं जे सत्कार करून आमचं जे मनोबल वाढवलं, तर त्याबद्दल मी अ, पोलीस प्रशासनातर्फे अ, त्यांचा आभारी आहे. आणि मी लोकांना आणि सर्वांना आवाहन करतो की अशाच प्रकारे सर्व सण उत्सव हे शांततेत पार पडावेत, याकरता मी सर्व जनतेना, नागरिकांना, सर्वांना मी आवाहन करतो. आणि पुन्हा मी एकदा भारतीय जनता पार्टीचे मी पोलीस प्रशासनातर्फे आभार व्यक्त करतो.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.